नमस्कार, आज आपण अगदी 4 ते 5 चमचे तुपामध्ये पौष्टिक असे मखाण्याचे लाडू तयार करणार आहोत. कंबरदुखी, सांधेदुखी, गुडघेदुखी, जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल, हिमोग्लोबिन वाढवायचं असेल तर हा लाडू अतिशय लाभदायक आहे. हे लाडू महिनाभर हवाबंद डब्यामध्ये आरामशीर टिकतात. अगदी लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तीसुद्धा खाऊ शकतील इतके मऊसूद तयार झालेले आहेत. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सुरुवातीला मखाण्याचे लाडू तयार करण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहून घेऊयात. मी या ठिकाणी 4 वाटी मखाणे घेतलेले आहेत. हे मखाणे तुम्हाला कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये आरामशीर मिळतील. मी ह्या वाटीने मोजून पुढचे सर्व साहित्य घेणार आहे, कारण ह्याच वाटीने मोजून मी मखाणे देखील घेतलेले आहेत. आता आपल्याला 1 वाटी किसलेलं सुकं खोबरं घ्यायचं आहे. 1 वाटी शेंगदाणे देखील लागणार आहे. त्यासोबतच ज्या वाटीने मखाणे मोजून घेतले त्याच वाटीने मोजून पाव वाटी काजू, पाव वाटी बदाम, पाव वाटी अक्रोड देखील घेतलेले आहेत. ह्या सुक्या मेवाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यासोबतच तुमच्या आवडीचा तुम्ही इतर सुका मेवासुद्धा वापरू शकता. त्यासोबतच 2-2 चमचे काजू आणि बदाम कट करून घेतलेले आहेत आणि 2 ते 3 चमचे काळे मनुके देखील घेतलेले आहेत. आता ज्या वाटीने सर्व साहित्य मोजून घेतलं त्याच वाटीने मोजून 1.5 वाटी गूळ घ्यायचा आहे. गूळ चांगला मी सुरीने बारीक कापून घेतलेला आहे. गूळ साधाच वापरायचा आहे, चिक्कीचा गूळ अजिबात वापरायचा नाही. 2 चमचे खसखस देखील लागणार आहे. आता घेतलेलं साहित्य भाजून घेणार आहे. गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये घेतलेले पाववाटी काजू, बदाम आणि अक्रोड घालून घ्यायचे आहे. 2 मिनटं अगदी कमी आचेवरती छान असं भाजून घ्यायचं आहे. जास्त लालसर रंगावरती भाजायचं नाही, थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. हलकासा रंग बदलला पाहिजे. हे पहा, अशा प्रकारे काजू, बदाम, अक्रोड भाजून तयार आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि थंड करायला साईडला ठेवून देऊयात. आता घेतलेले 1 वाटी शेंगदाणे देखील अगदी कमी आचेवरती मस्त असे खरपूस रंगावरती भाजून घ्यायचे आहेत. चला तर शेंगदाणे छान असे भाजून घेऊयात. शेंगदाणे देखील 2 ते 3 मिनटं अगदी कमी आचेवरती खरपूस भाजून घेतलेले आहेत. भाजून घेतलेले शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊयात. आता घेतलेलं 1 वाटी सुकं खोबरं देखील अगदी 4 ते 5 सेकंद कमी आचेवरती सतत हलवत भाजून घ्यायचं आहे. जास्त डार्क रंग होऊ द्यायचा नाही, हलकंसं फक्त गरम करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे सुकं खोबरं देखील भाजून तयार आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. जर तुमच्याकडे सुकं खोबरं नसेल तर तुम्ही या ठिकाणी डेसिकेटेड कोकोनटसुद्धा वापरू शकता.
घेतलेली 2 चमचे खसखस देखील कमी आचेवरती भाजून घ्यायची आहे. आता ही भाजून घेतलेली खसखस देखील वाटीमध्ये काढून थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊयात. आता कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे. तूप चांगलं वितळलं की आपण जे 4 वाटी मखाणे घेतलेले आहेत ते सर्व मखाणे कढईमध्ये घालायचे आहेत आणि अगदी कमी आचेवरती 4 ते 5 मिनटं खरपूस भाजून घ्यायचे आहेत. मखाणे भाजण्यापूर्वी फार नरम असतात, भाजून व्यवस्थित झाल्यानंतर एकदम कुरकुरीत होतात. अगदी हाताने म्हणजे बोटाने कुचकरले तर असा आवाज येतो. असे झाले की समजावं मखाणे खूप छान असे भाजून तयार आहे. चला तर 4 ते 5 मिनटं साजूक तुपासोबत मखाणे खरपूस भाजून घेऊयात. मखाणे भाजताना गॅस मोठा ठेवायचा नाही, अगदी कमी आचेवरती छान असे भाजून घ्यायचे आहेत. 5 ते 6 मिनटं झालेली आहेत. अगदी कमी आचेवरती मखाणे मस्त असे खरपूस भाजून घेतलेले आहेत. तुम्हाला मी या ठिकाणी दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे पहा, बोटाने मखाना असा कुस्करला की मस्त असा कुरकुरीत आवाज येत आहे. मखाना अजिबात नरम नाहीये, याचा अर्थ मखाणे खरपूस भाजून तयार आहे. आता हे भाजून घेतलेले मखाणे एका ताटामध्ये काढून थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊयात. आता पुन्हा याच कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे आणि आपण जे काजू बदाम घेतलेले आहेत बारीक करून ते घालायचे आहेत. त्यासोबतच मनुके देखील तुपामध्ये अगदी खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, एक साधारणतः 4 ते 5 सेकंदामध्ये कापून घेतलेले काजू बदाम आणि मनुके मस्त असे तुपामध्ये भाजून घेतलेले आहेत. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. लाडूसाठी लागणारे सर्व साहित्य भाजून घेतलेले आहेत आणि पूर्णपणे थंड देखील झालेले आहेत. सुरुवातीला आपण भाजून घेतलेले काजू बदाम आणि अक्रोड आहे ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याची एकदम बारीक पावडर तयार करून घेणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे काजू बदाम अक्रोडची मस्त अशी बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे. एका मोठ्या परातीमध्ये काढून घेऊयात. आता भाजून घेतलेले 1 वाटी शेंगदाणे देखील मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून शेंगदाण्याची देखील मस्त अशी बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. हे पहा, शेंगदाणे देखील मस्त असे बारीक करून घेतलेले आहे. परातीमध्ये काढून घेऊयात. आता तुपामध्ये खरपूस भाजून घेतलेले मखाणे देखील बारीक करून घ्यायचे आहेत. माझे मखाणे जास्त असल्यामुळे मी 2 बॅचमध्ये ही मखाण्याची पावडर तयार करून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेल्या मखाण्यापैकी अर्धे मखाणे घालून घेत आहे आणि मखाण्याची एकदम बारीक पावडर तयार करून घेत आहे. हे पहा, अशा प्रकारे मखाण्याची बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे. ही तयार करून घेतलेली पावडर परातीमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने जे अर्धे मखाणे उरले होते ते सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याची पावडर देखील करून घेऊयात. अशा प्रकारे सर्व मखाण्याची पावडर मी तयार करून घेतलेली आहे. अशा प्रकारे सेकंड बॅचमध्ये आपण जी मखाण्याची पावडर तयार करून घेतली ती सुद्धा परातीमध्ये काढून घेतलेली आहे.
आता परातीमध्ये काढून घेतलेली शेंगदाणा पावडर, मखाना पावडर आणि सुकामेवा पावडर अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. आता सुरुवातीला आपण जे किसलेलं सुकं खोबरं भाजून घेतलं होतं ते भाजून घेतलेलं सुकं खोबरं देखील परातीमध्ये ॲड करूयात. हे सुकं खोबरं बारीक वगैरे करून घ्यायची अजिबात गरज नाही. आता तुपामध्ये खरपूस तळून घेतलेले काजू, बदाम आणि मनुके देखील घालायचे आहेत. भाजून घेतलेली 2 चमचे खसखस देखील ॲड करायची आहे. तुम्ही याच वेळी ह्या ठिकाणी 1 चमचा वेलची सुंठ पावडर आणि जायफळसुद्धा किसून घालू शकता. मी या ठिकाणी घातलेलं नाही. आता हे सर्व साहित्य अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता लाडूसाठी लागणारे जे मिश्रण आहे, सुकं मिश्रण आहे ते अगदी परफेक्ट तयार आहे. आता आपण लगेच गूळ वितळून घेणार आहोत. आता गूळ वितळवण्यासाठी एका कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे. साजूक तूप चांगलं वितळलं की आपण 1.5 वाटी जो घेतलेला गूळ होता तो सर्व गूळ कढईमध्ये घालायचा आहे. ज्या वाटीने गूळ मोजून घेतला त्याच वाटीने मोजून अर्धी वाटी लगेच पाणी देखील घालायचं आहे. आपल्याला ह्या ठिकाणी गुळाचा पाक वगैरे अजिबात करायचा नाही, फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे आणि गूळ वितळल्यानंतर पुढे फक्त 3 मिनटं आपल्याला कमी आचेवरती हा चांगला शिजवून घ्यायचा आहे. फक्त हातांच्या बोटांना थोडंसं हा वितळलेला गूळ चिकट लागला पाहिजे इतपतच आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तारेचा पाक वगैरे अजिबात करायचा नाही. चला तर घातलेला संपूर्ण 1.5 वाटी गूळ व्यवस्थित वितळून घेऊयात. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता घातलेला सर्व 1.5 वाटी गूळ अगदी व्यवस्थित वितळलेला आहे. असं गूळ वितळल्यानंतर पुढे आणखी कमी आचेवरती फक्त 2 ते 3 मिनटं आपल्याला हा वितळलेला गूळ शिजवून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, गुळाचा पाक अजिबात तयार करायचा नाही, फक्त हातांच्या बोटांना चिकट लागलं पाहिजे इतपतच हा शिजवून घ्यायचा आहे. चला तर शिजवून घेऊयात. गूळ वितळल्यापासून पुढे फक्त कमी आचेवरती 2 ते 3 मिनटं हा वितळलेला गूळ शिजवून तयार आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता थोडासा वितळलेला गूळ 2 बोटांच्या मध्ये घेऊन पाहिल्यानंतर बोटांना चिकट लागत आहे. याच पद्धतीचं आपल्याला वितळलेला गूळ हवा आहे. गुळाचा पाक वगैरे अजिबात केलेला नाही. गॅसची फ्लेम अगदी कमीच आहे. कमी गॅसवरती आपण जे लाडूचं सुकं मिश्रण तयार करून घेतलेलं होतं ते सर्व तयार केलेलं सुकं मिश्रण हे वितळलेल्या गुळामध्ये फटाफट घालायचं आहे. आता ही पुढची प्रोसेस आपल्याला अगदी फास्ट करायची आहे. हे सुकं जे मिश्रण आहे ते वितळलेल्या गुळामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. फक्त मिक्स करेपर्यंतच गॅस चालू ठेवायचा आहे, नंतर आपल्याला गॅस लगेच बंद करून घ्यायचा आहे. चला तर अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता लाडूचे सर्व मिश्रण मी अगदी व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे. वितळलेला गूळ जो आहे तो सुक्या मिश्रणाने पूर्णपणे सोक करून घेतलेला आहे. अगदी परफेक्ट असं आपलं हे मिश्रण लाडूचं तयार झालेलं आहे. आता लगेचच गॅस बंद करायचा आहे, गॅस कुठेही चालू ठेवायचा नाही. परफेक्ट असं लाडूसाठी लागणारं मिश्रण तयार आहे.
आता हे तयार झालेलं लाडूचं मिश्रण एका मोठ्या परातीमध्ये काढून घेऊयात आणि हलकंसं थंड करून घेऊयात. पूर्ण देखील थंड करून घ्यायचं नाही, हलकंसं गरम गरम असतानाच आपल्याला याचे लाडू बांधायला सुरुवात करायची आहे. चला तर मिश्रण हलकेसे थंड करून घेऊयात. 5 ते 10 मिनिटातच लाडूचं तयार केलेलं मिश्रण हलकंसं थंड झालेलं आहे. पूर्ण देखील थंड झालेलं नाही, हलकंसं गरम गरम असतानाच याचे लाडू बांधायला सुरुवात करायची आहे. चला तर थोडे थोडे मिश्रण घेऊन मस्त असे लाडू बांधायला सुरुवात करायची आहे. मी या ठिकाणी अगदी छोटे छोटे लाडू बांधून घेणार आहे. जर तुम्हाला मोठे मोठे लाडू बांधायचे असतील तर तुम्ही त्याप्रमाणे मिश्रण घेऊन लाडू बांधून घेऊ शकता. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मस्त असा अगदी गोलाकार लाडू या ठिकाणी बांधला जात आहे. तुम्हाला हाताला जे जास्त तेलकट वाटत असेल, तुपट वाटत असेल तर ते अजिबात मी तूप घातलं नाही. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता फक्त मी 4 ते 5 चमचे तुपामध्येच हे लाडू बनवलेले आहे. कारण आपण या ठिकाणी जे सुकं खोबरं, शेंगदाणे आणि सुकामेवा वापरला त्याचंच तूप तेल या ठिकाणी रिलीज झालेलं आहे, त्यामुळे तुम्हाला हाताला तुपट वाटत असेल. मस्त असा लाडू या ठिकाणी तयार झालेला आहे. प्लेटमध्ये ठेवून देते. याच पद्धतीने आणखी एक लाडू तुम्हाला तयार करून दाखवते. चला तर ह्याच पद्धतीने उरलेले सर्व लाडू तयार करून घेते. अशा प्रकारे मी सर्व लाडू तयार करून घेतलेले आहेत. सांगितलेल्या प्रमाणामध्ये माझे अगदी छोटे छोटे 35 लाडू तयार झालेले आहेत. जर तुम्ही मोठे बनवले तर तुमचे कमी होऊ शकतात. कंबरदुखी, सांधेदुखी, गुडघेदुखी, तुम्हाला हिमोग्लोबिन वाढवायचं असेल, वजन कमी करायचं असेल तर हा लाडू अतिशय लाभदायक आहे. हे पहा, लाडू दिसायला किती सुंदर दिसत आहे. चवीला तर अतिशय चविष्ट लागतात. सकाळी सकाळी तुम्ही हा एक लाडू खाऊ शकता. हे लाडू जे आहे ते महिनाभर आरामशीर टिकतात, अजिबात खराब होत नाही. तुम्हाला मी एक लाडू फोडून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. अगदी मऊसूत असा लाडू तयार झालेला आहे. लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तीसुद्धा खाऊ शकतील इतका सुंदर तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर जरूर करून पहा. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.